आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
मी खुशीने आत्महत्या करत आहे. तसेच मी लताचा गळा दाबून शेवट करत आहे. पोरांनी माफ करावे, असे हृदयद्रावक शब्द लिहून ठेवत सेवानिवृत्त मुख्याध्यापक असलेल्या वृद्धाने जीवन संपवले. जेलरोडच्या नारायणबापू नगरच्या एकदंत अपार्टमेंटमधील बुधवार दिनांक 9 एप्रिल रोजी रात्री उशिरा ही घटना केअरटेकर महिलेच्या लक्षात आली. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात खून व अकस्मात मृत्यूचा गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. एकदंत अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या मुरलीधर जोशी वय 78 असे आत्महत्या केलेल्या वृद्धाचे नाव आहे. त्यांच्या पत्नी लता जोशी वय 71 असे हत्या झालेल्या वृद्धेचे नाव आहे. या संदर्भात पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जोशी दाम्पत्य दोघेही सेवानिवृत्त मुख्याध्यापक होते. त्यांच्याकडे स्वयंपाकासाठी रात्री 8 वाजता केअरटेकर आल्या होत्या. मात्र जोशी दरवाजा उघडत नसल्याने त्यांनी 112 क्रमांकावर पोलिसांना कळविले. उपनगर पोलिसांनी घटनास्थळी दरवाजा उघडला असता मुरलीधर जोशी हे गळफास घेतल्याचे दिसून आले, तर समोरच्या पलंगावर पत्नी ह्या मृत अवस्थेत होत्या. पोलिसांनी खोलीत तपासणी केली असता चिठ्ठी आढळून आली. या चिठ्ठीत त्यांनी केअरटेकरचा यांच्याशी काही संबंध नसल्याचे स्पष्ट लिहिले आहे. जोशी दाम्पत्याच्या मृत्यूचे वृत्त समजताच इमारतीतील रहिवाशांनी गर्दी करत हळहळ व्यक्त केली. अनेकांना रडू कोसळले. त्यांच्या पश्चात दोन मुले, सुना, नातवंडे असून ते मुंबईत वास्तव्यात आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.